त्यासाठी एक कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झालंय, त्यात जिरं टाकून घेतलंय. आता आलं लसणाची पेस्ट किंवा सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं ठेचून या तेलामध्ये टाकून घेतलंय. त्यानंतर याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकलाय आणि कांदा गोल्डन ब्राऊन रंगावरती इथे परतून घेतलाय. कांदा परतून झाला की मग आपल्याला याच्यात टाकायचा आहे एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो. हा टोमॅटो सुद्धा पूर्ण शिजेल इतपत आपल्याला ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो पूर्ण शिजलेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, थोडासा किचन किंग मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतलाय. मसाल्यांची क्वांटिटी तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले या फोडणीसोबत छान तळून झाले की मग याच्यात एक छोटा चमचा फ्रेश दही टाकून घ्यायचंय. आता हे सगळं छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. हे सगळं छान एकजीव झालं की मग याच्यात आपल्याला कुस्करून घेतलेलं पनीर टाकायचंय. हे दोनशे ग्रॅम पनीर आहे. हे आपण कुस्करून घेऊ शकतो किंवा किसून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता हे पनीर ह्या मसाल्यांमध्ये छान व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. चवीपुरता मीठ टाकलंय. थोडीशी कसुरी मेथी हातावरती अशा पद्धतीने क्रश करून आपल्याला टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथीची चव तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त सुद्धा टाकू शकतात. आता अशा पद्धतीने हे एकजीव करून घेतल्यानंतर याच्यात अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ही भाजी अगदी कोरडी होणार नाही, थोडीशी ओलसर राहील. आणि आता मंद गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने paneer bhurji इथे तयार झाली आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये काही कुरडया घेतल्या आहेत आणि ते अशा पद्धतीने तोडून घेतले आहेत, त्याचे तार वेगळे करून घेतले. आता याच्यात पाणी टाकायचंय आणि त्यानंतर वीस मिनिटं ह्या कुरड्या भिजू द्यायच्या आहेत. कुरड्या बुडतील इतकं आपल्याला याच्यात पाणी टाकायचंय. वीस मिनिटानंतर ह्या ज्या कुरड्या आहेत ह्या छान भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता ह्या आपल्याला ह्या पाण्यातून काढून घ्यायच्या आहेत आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवायच्या आहेत. तोपर्यंत एका कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात आपल्याला जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला इथे टाकून घेतलाय. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालाय. आता याच्यात मी लसणाच्या काही पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल ती टाकू शकतात किंवा लसूण ठेचून सुद्धा टाकू शकतात. आता कांदा लसूण छान परतून झाले की मग ह्याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचंय. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात गरम मसाला, किचन किंग मसाला सुद्धा ऍड करू शकता. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो थोडासा शिजेल इतपत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय टोमॅटो इथे छान शिजलेला आहे. आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. हे सगळं परतून झालं की आपण ज्या कुरडया भिजत ठेवल्या होत्या त्या याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि आपल्याला हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून आपल्याला मध्यम गॅसवरती एक पाच ते सात मिनिटं फक्त हे शिजवून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपली कुरडयांची छान भाजी इथे तयार झाली आहे. काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि एक दोन चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये दोन चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात एक चमचा खोबऱ्याचे काप आणि दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात एक चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजवून घेतले होते ते टाकायचे. तीन ते चार चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूचे पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं शिजून घ्यायचंय. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली aluchibhaji किंवा ज्याला आळूचं फतफद म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता.
पिठलं बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. सोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून मी या तेलामध्ये टाकून घेतलाय.
आता हा कांदा आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन रंग येईल इथपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय कांदा आता व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंगावरती आलेला आहे. आता इथे मी दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे आणि हे सगळं या तेलामध्ये व्यवस्थित मी परतून घेते. हे मसाले आता छान परतून झालेले आहेत. आता इथे मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी इथे मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकून घ्यायची आहे. हे थोडंसं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी व्यवस्थित मी उकळू देणार आहे. हे बघा, पाणी अगदी छान व्यवस्थित उकळलेलं आहे. आता मी इथे थोडं थोडं करत बेसन पीठ टाकून घेते. एक वाटी बेसन पीठ आहे ते अशा पद्धतीने थोडं थोडं करत टाकायचं आणि दुसऱ्या हाताने हे व्यवस्थित ढवळत जायचं, जेणेकरून त्या ज्या गुठळ्या असतील या बेसन पिठाच्या त्या लगेच मोडत जातील. तर हे बघा, अशा पद्धतीने मी या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घेते. आपण ज्याला म्हणतो की हे हाटून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित हे हाटून घ्यायचं असतं. बेसन पिठाच्या लवकर गुठळ्या तयार होतात, त्यामुळे सतत ह्या पद्धतीने हे ढवळत जायचं आणि ह्या गुठळ्या ज्या आहेत त्या अशा मोडत जायच्या. हे बघा, हे पिठलं आता बऱ्यापैकी ते स्मूथ झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे मध्यम गॅसवरती आता आपण दहा ते पंधरा मिनिटं शिजू देऊ. हे शिजताना याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं. एक दहा मिनिटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय पिठलं छान उकळलेलं आहे, छान शिजलेलं आहे आणि घट्ट पण झालंय. तुम्हाला पाहिजे तर अजून थोडा वेळ जास्त शिजवलं तर ते अजून घट्ट होईल किंवा मग ह्या स्टेजला आपण गॅस बंद केला तरी चालेल. तर इथे मी हे पिठलं एकदा पुन्हा एक करून घेते. तर मग अशा पद्धतीने हे पिठलं आपलं इथे तयार झालेलं आहे.
इथे एका भांड्यामध्ये दीड वाटी मी बेसन पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, एक चमचा ओवा टाकून घेतलाय, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकायची आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. आपण याचे भजे बनवणार आहोत, त्यासाठी हे बॅटर बनवायचंय. तर हे पहा, हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. दोन तीन मिनिटं हे चांगलं एकाच दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे जे भजे आहेत ते छान फुगतात.
आता इथे एका भांड्यामध्ये मी एक वाटी दही घेतलंय. दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय. तर एक वाटी दह्यासाठी मी दोन चमचे इथे बेसन पीठ टाकून घेतलंय. आता हे दही आणि बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं आणि चांगलं फेटलं गेलं की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण दीड ग्लास एवढं मी पाणी इथे टाकून घेते. आपल्याला किती कढी बनवायची ते अंदाजाने आपण इथे पाणी टाकू शकतो. एका भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे मी साजूक तूप घेतलंय. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबतच एक ते दोन हिरवे मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवे मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता हे सगळंच ह्या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचंय. त्यासोबतच इथे थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि अगदी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं तेलामध्ये चांगलं तळून झालं की याच्यात अगदी किंचितशी हळद टाकायची आहे. हळद नाही टाकली तरी सुद्धा चालेल. ही हळद आता ह्या तेलामध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि त्यानंतर हाय फ्लेमवरतीच आपल्याला आपण जे बेसन पीठ आणि दह्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचंय. आता ही जी कढी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. मीठ आता टाकायचं नाहीये. जर मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं ना तर आपली जी कढी आहे ती फाटते, तर त्यामुळे आधी कढी पूर्णपणे उकळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मी ही कढी चांगली उकळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या कढीला चांगली उकळी फुटली की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फक्त दोन मिनिटं आपल्याला ही कढी उकळू द्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे अगदी छान दाटसर आपली कढी इथे तयार होते. आता जे भजींचं पीठ भिजवून घेतलं होतं त्यात मी थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे आणि छान एकजीव करून घेतलं. त्यासोबतच एक चमचा मी इथे गरम तेल टाकून घेतलंय. भजी तळण्यासाठी जे तेल मी गरम करायला ठेवलं होतं त्यातलंच एक चमचा तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी इथे खाण्याचा सोडा सुद्धा टाकू शकता. आता हे पहा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला भजे तयार करून घ्यायचे. तर आपण हे भजे कढीमध्ये टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे छोटे छोटे भजे तयार करून घेतलेले आहेत. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे तेलात सोडायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत हे चांगले खरपूस तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले हे जे भजे आहेत हे इथे छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर कढी गरम असतानाच याच्यात आपल्याला हे भजे टाकून घ्यायचे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं हे जे भजे आहेत ते ह्या कढीमध्ये छान मिक्स होऊ द्यायचे आणि दहा मिनिटानंतर आपण ही कढी सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे आपले हे कढी भजे इथे तयार झालेले आहेत.
एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यात एक वाटी सांडगे टाकून घेतलेत, म्हणजेच मठा मुगाचे वडे टाकून घेतले. आता हे वडे मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचेत. वडे तळताना त्याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत वडे तळून झालेत. आता हे मी बाजूला काढून घेते. आता हे वडे बाजूला काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच मोहरी टाकून घ्यायची. तर इथे मी पाव चमचा मोहरी टाकून घेतली. त्यासोबतच एक छोटा चमचा जिरं टाकून घेतलंय. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की त्यानंतर हिंग टाकायचा आहे. थोडासा हिंग टाकला, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घ्यायच्या आहेत. आता कढीपत्ता आणि लसूण या तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. हे पहा, लसूण कढीपत्ता तेलात छान तळून झाला की त्यानंतर याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. हा कांदा आता आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत कांदा परतून घ्यायचा. हे पहा, कांदा छान परतून झालाय, कांद्याचा रंग बदललाय. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, त्यासोबत एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आणि अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली. सांडगे मुळातच तिखट असतात, त्यामुळे तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घ्यायचंय. हे सगळे मसाले या तेलामध्ये चांगले तळले जायला पाहिजे. आता हे मसाले तेलात चांगले परतून झाले की त्यानंतर याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मी इथे टाकून घेतला आहे. आता हा टोमॅटो आपल्याला थोडासा मऊ शिजेल इथपर्यंत ह्या तेलात परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलाय. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे मी पाणी टाकून घेते. आता ही भाजी तुम्हाला किती रस्सा किंवा सुकी हवी त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं आहे. मी इथे साधारण दोन मोठे ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. मला ही भाजी अगदीच खूप जास्त सुकी सुद्धा नकोय आणि अगदी पातळही नकोय. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना सुद्धा सांडग्यांमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे इथे थोडंसं कमीच टाकायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं आणि आता पाणी चांगलं उकळू द्यायचंय. ह्या पाण्याला खूप छान उकळी आली की त्यानंतरच आपल्याला ह्याच्यात सांडगे टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाणी पूर्णपणे उकळलंय. आता याच्यात मी हे सांडगे टाकून घेते, पण यातले मी काही सांडगे बाजूला काढून ठेवलेत. ते कशासाठी हे मी तुम्हाला सांगते.
तर हे जे सांडगे आहेत हे आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणजे कुटून घ्यायचे आणि त्याचं असं बारीक कूट तयार करून घ्यायचा आहे. हा कूट आता ह्या भाजीमध्ये टाकायचा आहे. यामुळे काय होईल, ही जी भाजी आहे तिला बाइंडिंग खूप छान येतं आणि शेंगदाण्याचं कूट किंवा खोबऱ्याचं कूट हे वापरण्याची गरज पडत नाही. तर सांडगे इथे कुटून मी टाकून घेतलेले आहेत. हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण पाच मिनिटानंतर ही भाजी छान शिजलेली आहे. हे सांडगे आम्ही चाळणीने तयार केलेले असतात, त्यामुळे हिला शिजायला वेळ लागत नाही. पण तुमचे सांडगे जर थोडेसे मोठे असतील तर त्याला शिजायला वेळ लागू शकतो. आता भाजी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे.
इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी छान व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी तेलात छान तडतडली की मग याच्यात जिरं टाकायचंय, कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतले होते. हे कांदे आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जोपर्यंत हे कांदे गोल्डन ब्राऊन रंगावर येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. कांदे परतत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. अशा पद्धतीने कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून झालाय. आता याच्यात मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. पुन्हा हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे टोमॅटो. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतले. टोमॅटो जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी इथे कमी सुद्धा करू शकता. आता हा टोमॅटो पूर्णपणे शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलाय आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर इथे या मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आपल्याला याच्यात थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. आता याच्यात मी अर्धी वाटी शेव टाकून घेतली आहे आणि शेव टाकून हे सगळं छान परतून घेते. बाकीची शेव आपल्याला शिल्लक ठेवायची, ते आपण नंतर टाकणार आहोत.
आता हे परतून झालं की मग याच्यात गरम पाणी टाकायचंय. आवश्यकतेनुसार गरम पाणी आपण टाकू शकतो, आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. आता इथे गरम पाणी टाकून झालेलं आहे. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि आपल्याला, अ, ही जी भाजी आहे ती छान उकळू द्यायची आहे. आता आपली ही शेवभाजी इथे तयार झालेली आहे. आपण जी शेव शिल्लक ठेवली होती ती आपण इथे नंतर टाकू शकतो.